ते मुलगी आहे.
पाटील साहेब, तुमची भेट घ्यायची होती माझ्या पप्पाला.
हॅलो.
तुमची भेट घ्यायची होती त्यांना.
आज सकाळपासूनच सगळे तिथे जाणार होते.
हो, तर मग दे ते छोटे सरच ना तिथं कोणाला द्यायची तर. ठीक आहे, सांगतो. हो हो हो.
सगळी तयारी करून भाकरी इकडे घेऊन तिथे जाऊन बसायचं. आज सकाळी जायचं होतं. काही काहीच कुठलीच अडचण नाही. आणि अशी सकाळपर्यंत असं एकदम व्यवस्थित राहत, जेवण खावण कुठलीच काही कुणालाच काही मुलाला आणि बायकोला वर्ष श्राद्धाला पाठवलं त्या ठिकाणी
दिलं वाचलं,
आणि सुनबाईला आणि मुलीला लग्नाला पाठवलं तिथंच.
रात्रीच दाखवलं.
कुठलंच विषयच नव्हता डोक्यात की असं काही, पण हे आपलं हे वादळ उठलं
बाबा कोणत्या गोष्टीची कमी केली?
आलेच ना तू भेटायला.
भेटायला आलं पण हे नाहीत ना. मला म्हणायचं ते मला म्हणायचं ते करायचं.
आमचा लाडका होता पुन्हा सगळ्यात. आम्ही पाच जण भाऊ आहे, सगळ्यात लहान लहान होता. त्याला कोणी काही असं बोलत नाही.
सगळं सगळ्यांना बोलले,
सकाळी सगळ्याला बोलला, बहिणीला, आमची मेहुणे इतर आधी आहेत, आमच्या बायकोला सगळ्याला मस्त बोलून गेला.
सगळ्यांना बोलले.
काही नाही, बायकोला पोराला वर्ष श्राद्धाला पाठवलं.
आणि अशी मनात गोष्ट बी नव्हती की का असं काय होईल.
एकदम होऊन गेला.
त्यांची फक्त इच्छा होती तुम्हाला भेटण्याची, तुमच्या हातात हात देण्याची इच्छा होती त्यांची.
आज आज त्याला तिथं सग सग सांगून ठेवलं होतं सगळ्या आपल्या दसम्या हिशोबाने तिथं जाऊन खायचं समोर सगळ्याच्या.
बाबा म्हणले ते तुम्ही भाकरी घेऊन तुम्ही तिथे जा.
आपल्या शेतामध्ये,
काही काळ मराठा महासंघाचा अध्यक्ष होता तो
आपल्या शेतामध्ये म्हणले
आणि कुठल्याही कुणालाही कामात धावून जायचं असं काही झालं.
भाकरी घेऊन जायच्या, मस्त डोंगरावर जाऊन बसायचं. कुठं लय लांब आहे म्हणले, आपल्या शेतात आहे,
पंचनामा पंचनामा करा.
लांब जायचं नाही.
हो, चालू आहे. हे नंतर करून घेऊ म्हणजे
विधी झाल्याच्या नंतर.
विधी झाला.
पोलीस रिपोर्ट झाला.
हम्म.
हे झालं. दोन चार दिवसांनी तहसीलदार हो.
वाचवा. वाचायला सुद्धा बरं झालं. जिल्हा पुन्हा प्रार्थना करीत मधुकर.
इतकी गर्दी झाली तर जमत नव्हती. माझ्या पप्पानी मला दारातच सभा भरली.
ते म्हणले सभाला जायचंय घरी कसं केलं.
हम्म.
आणि आपल्या रानात आहे म्हणे, ते रानात जाऊन रानात जाऊन बसायचं म्हणले, दुसरीकडे जायची गरज नाही.
शांत बस. आणि ते
गपरे.
लगेच घोषणा करायची लवकरच वाटलं तर पंचनामा तुम्ही कुटुंबाला आधार देईल. हा, हो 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 ते फोन लावला.
शेवटी त्यांनी अन्न अवयव दानाची सुद्धा नोटमध्ये लिहिलं, माझे अवयव दान करा.
पाटील.
वाचायला सुद्धा वाच वाच सुद्धा वाच.
त्यामुळे आम्ही दान केले.
शेजारच्या माणसांना त्रास नको म्हणले.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.